शालिनी म्हटल्याप्रमाणे राघव तिच्यासोबत जोडीने देवदर्शनासाठी आला नाही. तो ऑफिसला निघून गेला. परीला एकटीला पाहून शालिनीने विचारलं, राघव नाही आला? ती बोलते, नाही, हे गेले ऑफिसला. नेहा बोलते, वहिनी साडी का चेंज केलीस? किती छान दिसत होतीस तू. नेहा परीकडे पाहत बोलते, साडी नेसलीस की गुंडाळलीस? परी बोलते, साडी ओली झाली म्हणून चेंज केली. कशी काय ओली झाली? परी थोडं हिचकत, यांना आंघोळ घालताना. काय? तू भाईला आंघोळ घालायला गेलीस ना, मग साडी कशी ओली झाली? भाईने तुला आंघोळ घातली काय? बोलून नेहा हसू लागते. शालिनी बोलतात, नेहा पुरे आता मस्करी. नेहा बोलते, वहिनी सकाळी शिकवलेलं ना मी तुला साडी कशी नेसायची ते. चल माझ्या रूममध्ये, तुझी साडी व्यवस्थित करून देते मी. ती परीचा हात पकडून तिला तिच्या रूममध्ये घेऊन जाते. शालिनी मनातच बोलतात, परीकडून उटणं लावून घेतलं, आंघोळ घालून घेतली राघवने. थोडक्यात समाधान मानून खुश होतात त्या. त्या देवासमोर हात जोडून प्रार्थना करतात, माझ्या मुलांचा संसार फुलू देत, बहरू देत. आज लक्ष्मीपूजन असतं. ती किचनमध्ये येते. आल्या आल्या पदर खोचते आणि कामाला लागते. लाडू बनवायला घेते ती. त्यासाठी लागणारं सर्व सामान काढलं तिने आणि काही वेळातच ती छान लाडू वळायला लागली. शालिनी येतात पाहतात तर परी लाडू वळत असते. परी तिच्या कामात इतकी व्यस्त होती की तिला शालिनी आलेल्या तेही कळलं नाही. त्यांनी पाहिलं तर किचनमध्ये एकही मेड नव्हती. शालिनी परीकडे पाहून गालात हसल्या. त्या मनातच परीने सर्व मेडला किचनमधून बाहेर काढलेलं दिसतंय बोलून त्या निघून जातात. त्यांना माहिती होतं मला ही परी घेणार नाही किचनमध्ये. सकाळी सकाळी मॅडम कामाला लागलेल्या. लाडू बनवून झाले, आता परीला करंज्या बनवायला घ्यायच्या होत्या. त्यासाठी लागणारे साहित्य हवं होतं तिला. ती गोदा मावशी मला करंज्यांसाठी लागणारे साहित्य देता का काढून? त्यांना आवाज देत बोलत असते. कुठे आहात तुम्ही? या लवकर. तो नुकताच जॉगिंगवरून आला होता आणि त्याच्या रूममध्ये चाललेला. ती गोदा मावशीला आवाज देत असते म्हणून त्याचं लक्ष किचनमध्ये जातं. त्याची पावलं त्याच्याही नकळत किचनकडे जाऊ लागतात. त्याच्या पावलांचा आवाज येतो तिला. तिला वाटतं गोदा मावशी आल्या. बरं झालं मावशी आल्या तुम्ही. मावशी लवकर द्या बरं करंज्या बनवण्यासाठी लागणारे साहित्य मला. राघव दोन्ही हात खिशात घालून तिच्या मागे येऊन उभा राहिला. करंज्या बनवून झाल्यावर चकली, चिवडा, शंकरपाळ्या बनवायच्या आहेत. खूप कामं पडलेत गोदामावशी. त्यानंतर अजून एक दोन तीन पदार्थ बनवायचे आहेत. मावशी तुम्हाला कालच मी फुलं आणायला सांगितलेली, आणली का तुम्ही?
देवघरातील प्रत्येक वस्तू मला माझ्या स्वतःच्या हातांनी स्वच्छ करायची आहे. रोजसारखी बंगल्यात दिवे लावायचे आहेत. रांगोळ्या काढायच्या आहेत. हे सर्व मला स्वतः करायचं आहे. आपल्या घरात आपल्या माणसांसाठी सर्व करण्यात खरंच खूप आनंद असतो. गोदामावशी, मीच बोलते केव्हापासून, तुम्ही का काहीच बोलत नाही? तिला समजलंच नाही तिच्या मागे राघव उभा आहे ते. ती मागे वळून पाहते आणि डोळे विस्फारून पाहतच राहते. तिच्यासमोर गोदामावशी नसून तो उभा असतो. घाबरून तिच्या हातातील लाडू टचकन फुटला. त्याला बघून तिने औंढा गिळला. त्यातून हळूच आजूबाजूला पाहिलं तर गोदामावशी नव्हत्याच. तिच्या लक्षात आलं, म्हणजे मगाचपासून मी बोलतेय ते सगळं यांनी ऐकलं. तो तिच्याजवळ चालत आला तशी ती मागे मागे जाऊ लागली. भिंतीला टेकली ती. त्याने त्याचा चेहरा एकदम तिच्या चेहऱ्यासमोर आणला. तू का करतेस हे सगळं? घरात मेड असताना? त्यांना फुकटचा पगार मिळतो का? स्वतःलाच घरची सून समजू लागलेस का? काही दिवसांनी आपला डिव्होर्स होईल. मग कशाला करतेस तू हे? बोलत असतो तिच्या चेहऱ्याकडे पाहत, चेहऱ्यावरून हळूवार बोट फिरवत. भीतीने तिचा श्वास वाढला होता. तिच्या डोळ्यात भीतीचे भाव दिसतात त्याला. ती कसंतरी बोलते, फराळ फराळ बनवते. आज लक्ष्मीपूजन आहे. देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. मॉमनी सांगितलंय घरच्या सुनेनेच करायचं म्हणून मी करत होती. शब्द एकवटून बोलत होती ती. त्याला अचानक समोर पाहून तिच्या तोंडातून शब्दच निघत नव्हते. ती म्हणाली. पण त्याच्या चेहऱ्यावरची रेघही हलली नाही. तो स्वतःला विसरून तिच्याजवळ यायचा याचा त्याला राग येतो. हिला पाहिलं की मला काय होतं? तो स्वतःचा राग तिच्यावर काढतो. तो तिची हनुवटी पकडून तिच्या चेहऱ्याला हिसका देऊन तिथून निघून जातो. आ. ती कळवळते वेदनेने. मानेवर हात ठेवून जाणाऱ्या त्याच्याकडे पाहते. डोळ्यातून अश्रू तरळून गालावर आलेले असतात. परीला एकटीला किचनमधली कामं उरकणार नाहीत म्हणून शालिनींना रूममध्ये शांत बसवेना. येतात त्या किचनमध्ये परीला मदत करण्यासाठी. त्या येण्याअगोदर राघव तिथून निघून गेलेला. परी स्तब्ध होऊन त्याच जागी उभी होती. परीला तसं शांत एका जागेवर उभं पाहून, तिच्या डोळ्यातून अश्रू येताना पाहून शालिनी तिच्याजवळ येत बोलतात, परी बाळा, काय झालं? तुझ्या डोळ्यात अश्रू का? ती उदासपणे म्हणते, मॉम, यांना नाही आवडत मी. हे मला म्हटले कशाला करतेस तू एवढं? मी तुला डिव्होर्स देणार आहे. परी बाळा, तू त्याच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नकोस. तो सहजासहजी त्याच्या मनातील तुझ्यावरचं प्रेम व्यक्त करणार नाही. त्याला कळत नाही तो तुझ्यावर प्रेम करायला लागलाय ते. त्याला जाणीव होईल तुझ्यावरच्या प्रेमाची तेव्हा तो तुला किती जपेल ते बघ तू.
त्याचा विचार नको करूस सध्या तू. तू त्याच्याकडे दुर्लक्ष कर. तू त्याला भाव देत नाहीस असं वाटायला हवं. तेव्हा खरी मजा येईल त्याची. मी ओळखते ना माझ्या मुलाला. त्याचं असं असतं, तो बोलेल ते सगळ्यांनी ऐकायचं. चल, काय काय बनवलंस तू बघू देत तरी मला. बोलतच पाहू लागतात त्या. वा, छान बनलेत लाडू. परी आता मी मदत करणार आहे तुला. तुला एकटीला नाही उरकणार. आता तू मला नाही बोलू नकोस. संध्याकाळी लक्ष्मीपूजनासाठी तुला छान तयार व्हायचं आहे. नेहा करेल तुला छान तयार. राघव स्वतःशीच, ही मुलगी माझ्यासमोर आली की काय होतं मला. मी राघव इनामदार मोठमोठे डील करतो, पण एका सामान्य मुलीसमोर स्वतःला हरवून बसतो. चार्ली येतो. राघव, तू अजून तयार नाहीस? त्या मल्होत्रासोबत मीटिंग आहे, लक्षात नाही का तुझ्या? तू अजून फ्रेश नाहीस. तू ये मागून, मी जातो पुढे. बोलून चार्ली निघून जातो. राघव मनातील तिचे विचार झटकून पटापट रेडी होऊन ऑफिसला जातो. परीने संध्याकाळपर्यंत सर्व कामं आवरली. दिवसभर एक मिनिटही ती शांत बसली नव्हती. त्यानंतर नेहाने तिला छान जांभळ्या रंगाची साडी नेसवली. त्यावर मॅचिंग दागिने, तिचे लांबसडक केस मोकळे सोडलेले, खूप सुंदर दिसत होती ती. देवघरात येते ती. गोदामावशी परीने बनवलेला नैवेद्य देवघरात ठेवून निघून जातात. देवघरात परीने लक्ष्मीपूजनची छान पूजा मांडली. मामा मामीकडे असताना मामी तिला सर्व करायला लावायची. त्यामुळे कोणतं काम तिला येत नाही असं नाही झालं. सर्व काही येत होतं तिला. आज लक्ष्मीपूजन म्हणून चार्लीने राघवला ऑफिसमधून जबरदस्ती बंगल्यावर काढून आणलेलं. सर्वजण आरतीसाठी जमतात. फक्त राघव नसतो. शालिनी बोलतात, चार्ली, राघवला बोलवून आण. त्यांना माहीत होतं चार्लीच त्याला आणू शकतो. तो नाही नकोच म्हणत होता आरतीला येण्यासाठी, पण चार्ली नव्हता ऐकत त्याचं काहीच. तो त्याला हाताला धरून घेऊन येतो देवघरामध्ये आता. राघव जबरदस्ती आला होता खरा, पण तिच्याकडे पाहतच जागीच फ्रीज झाला. कमालीची सुंदर दिसत होती ती. जांभळ्या रंगाची साडी नेसून छान मोकळे सोडलेले केस तिच्या बाजूने डोकावत होते. हातभर हिरव्या बांगड्या. तो तिला बघतच राहिला. आज लक्ष्मी तर हीच दिसत होती. चार्ली म्हणाला, राघव, सुंदर दिसतायत ना वहिनी? साक्षात लक्ष्मीच. राघवच्या कानात कुठे चार्लीचे शब्द ऐकू येत होते, तो तर तिच्यातच हरवून गेलेला. चार्ली त्याच्या हाताला चिमटा काढतो तसा तो भानावर येतो. चार्ली पळतो आता. राघव त्याच्या मागून, थांब तुला पाहतोच. मला चिमटा काढतोस? चार्ली पळतच बोलतो, तू वेडा झालास वहिनींना पाहून. मी बोलत होतो तुझ्याशी, ऐकत होतास का तू? तू तुझ्या मित्राला विसरलास वहिनींपुढे, म्हणून मला तुला चिमटा काढून भानावर आणाय आणायला लागलं. लहानपणी दोघे जसं घरभर पकडापकडी खेळायचे अगदी तसंच कित्येक वर्षांनंतर आता एवढे मोठे झाले तरी एकमेकांच्या मागे धावत पकडापकडी खेळत होते. सगळेजण त्यांना पाहून हसत होते. शेवटी राघव पकडतो चार्लीला. त्याच्या पाठीमागे धपाटे द्यायला सुरुवात करणारच असतो तर शालिनी बोलतात आरतीला या दोघांनी. Charlie sorry sorry Raghav please यावेळेस सोड ना. सणावाराला मारणार का तू तुझ्या मित्राला? चार्ली मस्का लावत असतो राघवला. राघव लगेच पिघळतो. आता सोडतोय पण पुन्हा माझ्यासोबत अजिबात असं वागायचं नाही. चार्ली नाटकी स्वरात प्रॉमिस बोलतो. चल आता काकी वाट पाहत आहेत आरतीसाठी आपली. पुन्हा देवघरात येतात दोघे. खूप छान प्रसन्न वाटलं त्याला. देवांची मांडणी तर खूपच छान केली होती तिने. पण आता त्याने तिच्याकडे पाहणं टाळलं. तिच्याकडे बघितलं की तो स्वतःला हरवून बसत होता तिच्यात म्हणून जाणूनबुजून दुर्लक्ष करत होता तिच्याकडे तो. आरती झाल्यावर तो एकही क्षण तिथे न थांबता त्याच्या बेडरूममध्ये गेला. नव्हतं थांबायचं त्याला तिथे, ती होती ना तिथे म्हणून. बेडरूममध्येही त्याचं मन शांत होत नव्हतं. बेचैन झाला होता तो. तो तडक रूमबाहेर पडतो, कारमध्ये बसून पॅलेसमध्ये निघून जातो. दोन तीन दिवसांनंतर ती वॉशरूममधून बाहेर येते. तो नव्हता ना रूममध्ये म्हणून आरशासमोर उभी राहून साडी नेसण्याचा प्रयत्न करत होती. नेहा येणार होती तिला साडी नेसवायला. ती आली नव्हती. अचानक तो आला रूममध्ये. तिला नव्हतं वाटलं यावेळेस तो येईल ते. त्यात मागील दोन दिवसांपासून तो बंगल्यावर आलाच नव्हता. तो बंगल्यावर आल्यावर सकाळी गेला की संध्याकाळी घरी यायचा. पण आज तो सकाळी घरी आला. नेहा येणार होती म्हणून रूमचे दार उघडंच ठेवलेलं तिने. त्याने पाहिलं तिला ओले केस मोकळे सोडलेले. त्यातून पाणी टप टप गळत होतं. एक लांबसडक कपडा तिने स्वतःभोवती गुंडाळलाय अशी दिसत होती ती. तिला तसं पाहून त्याने डोक्यालाच हात लावून घेतला. ही मुलगी किती वेंधळी आहे ना. बोलतच त्याने पटकन दरवाजा लावला. तिचं दरवाजाकडे लक्ष गेलं आणि त्याला पाहून ती दचकली, गोंधळली. तिने पटकन खांद्यावर टाकलेला साडीचा पदर नीट करण्याचा प्रयत्न केला. तो बोलला, अशी काय मूर्खासारखी वागतेस गं? दरवाजा लावता येत नाही तुला? कपाटातून फाईल काढतो आणि जाऊन बेडवर बसतो. लॅपटॉप ऑन करून काहीतरी घाईघाईत काम करत असतो. ती हळूच चोरून त्याच्याकडे पाहते. त्याचं लक्ष नाही ते पाहून बाहेर जाण्यासाठी दरवाजाजवळ जाते. तिला वाटत होतं त्याचं लक्ष नाही तिच्याकडे. पण तो डोळ्यांच्या कोपऱ्यातून तिच्या प्रत्येक हालचाली टिपत होता. तो आता त्याच्या करारी आवाजात जोरात ओरडतो, थांब. अशी जोकरसारखी बाहेर कुठे निघालीस? आज तिने विचित्र साडी नेसलेली. साडी कसली, स्वतःभोवती कपडा गुंडाळलाय अशी दिसत होती ती. त्याने जेव्हा तिला साडीत पाहिलेलं तेव्हा तेव्हा ती परफेक्ट साडीत होती.
तो बोलतो, पहिली ती साडी नीट नेस, नंतरच बाहेर जा. इज्जत काढायला आलीस माझी बायको बनून. तुला असं कोणी बाहेर पाहिलं तर काय म्हणतील? तो गडबडीत काय बोलला ते त्याला कळलंच नाही. त्याची बायको बोलत होता तो तिला. तिला ऑफिसला जायचं असतं. लेट होत असतं आता. ती मनातच नेहा कुठे राहिली? हे हिटलर असे या वेळेस कसे आले? कळलं नाही का तुला? अवतार नीट पहिला नीट कर, मग रूममधून बाहेर पड. त्याचा पुन्हा आवाज तिच्या कानावर आला. तिला कुठे येत होती अजून साडी नेसायला? ती हळू आवाजात बडबडते, मला आली साडी नेसायला तर अवतार नीट करेल ना मी? बोलायला काय जातंय तुमचं? तो ऐकतो, काय? साडी नेसायला नाही येत तुला? ती पुन्हा हळू आवाजात बोलते, तुम्हाला तरी येते का? झालं, वाट लागली. ती एवढं हळू बोलली तरी त्याच्या तीक्ष्ण कानापर्यंत पोहोचलं. त्याच्यासमोर बोलण्याची तिची हिंमत पाहून रागातच त्याने लॅपटॉप बाजूला ठेवला. काही सेकंदातच तो तिच्याजवळ गेला. ए, तुझी हिंमत कशी झाली गं माझ्यासमोर बोलण्याची? तो एकदम तिच्या अंगावर खेकसला. घाबरली ती, अक्षरशः थरथर कापू लागली. तिच्या केसातील पाणी तिच्या गळ्यावर पडत होतं. त्याची नजर गेली तिच्या गळ्यावर. तो त्याची नजर हटवतो तिच्या गळ्यावरून. तिला काही कळण्याअगोदरच त्याने तिचे खांदे पकडून तिला भिंतीवर दाबलं. काय बोललीस तू? मला येते का साडी नेसायला? बाकीची कामं करतेस बरोबर आणि तुला साडी नेसायला येत नाही? असं कोणतंच काम नाही जे या राघव इनामदारला येत नाही. तुम्हाला तरी येतं का? तिच्या या बोलण्याचा त्याला राग आला. तिच्या बोलण्याने त्याचा इगो दुखावला गेला. कोणी त्याला कमीपणा दाखवलेला आवडत नसायचा आणि तिथेच तिने चूक केली. एका हाताने तिचं तोंड आवळत, परत जर माझ्यासमोर मला उलट बोलायचा प्रयत्न केलास तर याद राख. तो अगदी तिच्याजवळ जाऊन बोलला. त्याचे श्वास तिच्या चेहऱ्यावर जाणवतात तिला. ती नुसतीच थरथरत होती. त्याच्यासमोर आता तिचं तोंड उघडत नव्हतं. तो तिच्या डोळ्यात बघून बोलत होता. तो कुठल्याच मुलीच्या कधीच जवळ गेला नव्हता. पण हिच्या जवळ काही ना काही कारणाने जायचा तो. आता भानावर येत पटकन तिच्यापासून बाजूला होतो. बेडवरचा लॅपटॉप उचलून रूमबाहेर जातो. मनात ती जोकर दिसली तर मला काय करायचं आहे? खांदे उडवत मला काय त्याचं? मला काय एवढा फरक पडतोय तिच्या जोकर दिसण्याचा? मी ठरवलं होतं ना हिच्या जवळ नाही जायचं, हिच्याजवळ नाही जायचं म्हणून मी पॅलेसवर जाऊन राहिलेलो. इथे मी माझ्या कामासाठी आलो तरी मी तिच्याकडे ओढला गेलो. शट यार, कसं डोक्यातून काढू या मुलीला मी? कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर कृपया पहा. धन्यवाद.